तर हॅलो भावांनो, आपल्याला आज fabrication चं काम करायचं आहे. तर इथं असं पाईप पण आणलेले आहेत मस्तपैकी. तर आम्ही आता बसवणार आहे, तुम्हाला दाखवतो. तर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला सपोर्ट करा. असेच व्हिडिओ बघत राहा आणि फॉलो करायला विसरू नका इंस्टाग्रामवर जाऊन. तर चला,
इथं असा पहिला कॉक बसवून घेतला आणि असं पाणी बिणी बंद करायला यायला जायला. मग असा कॉक बसवला सगळं आणि पुढं थोडं काम चालू होतं. पाईपाच्या मध्ये हे सिमेंट यायलं तर नीट बसत नव्हते पाईप, म्हणून हे फोडाफोडी चालू होतं. फोडायला काय नको वाटत होतं, पण पर्याय नव्हता. मग काय फोडलं की असं मस्तपैकी. मग सगळं फोडून झाल्यावर मला लावले पाईप कापायला.
हम्म. काप.
सचिन भाऊ म्हणलं नीट काप, व्हिडिओ तर राहू दे. मी म्हणलं व्हिडिओ तर होणारच, पाईप कशी पण कापू दे. मग अशी कापून घेतली पाईप,
बस काय? हा, त्या व्ह्यूच्या नादात बोट घेशील काप.
अशी मस्तपैकी साईडला फिरवून पण कापून घेतली. गोल कापायला लागते ना, मग अशी चौबाजूने कापून घेतली त्याला
सेकंड वाकल पाईप खाली दाबायची वाटते. चारशे रुपये गेले राव याला.
आणि सगळे असे कापून घेतलं.
करते पण दाब.
कापून घ्यायला दमलो आम्ही. मग काय अशी लावलेली पाईप तिकडं पण पॅकिंग केलं होतं आणि ह्यातले थोडं एल्बो बिल्बो न्यायचे होते पाईप जोडायला. ही पण पाईप कापायची होती आणि इथं जोडायची होती.
सोल्युशन नाही लावा.
ही ह्याला जोडायचं होतं, हे काय बसत नव्हतं ह्यामध्ये. मग काय फायनली दादानी छोटी पाईप जोडून घेतली. आणि ह्यो सार्थक म्हणला ह्यो काय करायला लागलाय, ह्यो काय सारखं व्हिडिओ काढत बसतोय आणि मला म्हणत होता आणि थांबलेला.
ही जरा पालक कोणी अशी बसायला पाहिजे पाईप रे, म्हणजे हालत नाही.
मग काय असं पाईप बसत नव्हती इथं, म्हणून थोडा पर्याय करूया म्हणलं.
बसते सोडा.
आणली पार आणि पायरी साईडला करायला गेलो.
नाही हलत नाही हो, पॅक झालाय.
ह्यो काय आमचं सचिन भाऊ हत्तीसारख्या
कोपरा धरला पाहिजे पाणी.
हो हो, बास बास, फुटल फुटल बरशी फुटल.
बळाचे पाईप हलवत होते. मग अशी पाईप ह्यात टाकायची होती, कारण की सेफ्टीसाठी हे कराय गरजेचं आहे.
सोडा सोडा सोडा, त्याचं काय विषय.
हे झालं.
तेव्हा दादा आमच्या इकडं पाईप सगळं नीट ठेवत होते आणि आमचं सचिन भाऊ काय व्यवस्थित करायला ते सगळे झाडंही.
इथं आमचं छोटंसं गार्डन आहे.
ते काय करायचं आहे माहिती आहे का?
सार्थक असा उभा राहिलेला मगापासून असं स्टँड आहे.
सचिन, बरं का, इथनं एवढं प्रेशर करतोय पाणी टावेल लावा.
सचिन भावना झाडाचा मर्डर केला विषय मध्ये.
ह्यो मला पहिल्यांदाच विषय समजलेला, सुलोचन लावून पी you see पाईपावरचा रंग जातोय. मग काय मी पण अशी घ्यायला लागलो मज्जा त्याची. मग असे रंग त्याचा काढायला लागलो. मग लई गरम होतंय पाईप काढताना. तुम्ही कधीतरी एक्सपेरिमेंट करून बघा आणि तुम्हाला कधी माहीत झाले कमेंट करून सांगा. मी सांगितलं समजलं का तुम्हाला आधीपासूनच माहीत होतं.
ही पाईप फुलायची तिथंच करायची.
सगळं फायनली काम झालं होतं आमचं.
सगळं काम असं झालं भावानो आणि मी असं आता उभा राहिलेलो.
आणि तुम्हाला फायनल आउटपुट दाखवतो मी आता सगळं आम्ही काम केलेलं.
ही पाईप गुंडा.
अशी पहिल्या इथून कॉकपासून पाईप घेतलेली, इथं कॉक बसवलेलं दगडाच्या खाली, असं पाईप बरोबर परफेक्टमध्ये एकदम पाणी जिथं भरतोय तिथंपर्यंत गेलते. तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच ब्लॉग बघत राहा आणि आपल्याला सपोर्ट करायला विसरू नका आणि शेअर करा.